mauni amavasya दोन हजार सव्वीस अमावस्येच्या दिवशी करा दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय. यामुळे पितृदोष, अडचणी, ग्रहदोष, वास्तुदोष, नजरदोष, घरातील बाधा सर्व क्षणात जाईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, mauni amavasya दोन हजार सव्वीस ही नवीन वर्षातील पहिली अमावस्या आहे, त्यामुळे हा प्रभावी उपाय नक्की करा. मित्रांनो, बरेच जण हा उपाय करतही असतील, कारण हा उपाय खूप जुना, पारंपरिक आणि प्रभावी आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे देखील मिळतात, ते तुम्हाला या व्हिडिओतून जाणून घ्यायला मिळतील. बऱ्याच जणांकडून दही भाताचा हा उपाय करताना काही चुका देखील होतात, त्यामुळे या उपायाचं अपेक्षित फळ त्या करणाऱ्याला मिळत नाही. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचा योग्य उपाय योग्य पद्धतीने कसा करावा, कोणत्या कारणासाठी हा उपाय केला जातो आणि कोणत्या चुका हा उपाय करताना आपण टाळल्या पाहिजेत याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. mauni amavasya दोन हजार सव्वीस वार रविवार, तर या नवीन वर्षातील पहिली अमावस्या आलेली आहे, त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची अमावस्या देखील मानली जाते. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण दहीभाताचा हा उपाय नेमका कोणत्या कारणासाठी करावा हे अगोदर समजून घेऊया. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतील तरी सुद्धा आपण हा उपाय अमावस्येला करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये पितृदोष असतील तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहावा आणि आपल्या पितर संतुष्ट व्हावे या कारणासाठी आपण हा उपाय करतो. तसेच मित्रांनो, जर आपल्या घरातील लहान मुलांना किंवा कोणत्याही वयाच्या व्यक्तींना वाईट नजर लागलेली असेल त्याला आपण मौनी अमावस्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय उपयुक्त व फायदेशीर ठरतो. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एखादं लहान बाळ असेल किंवा लहान मुलांना दृष्ट लागली तर ते खाणं पिणं सोडून टाळतात आणि चिडचिड करतात, सतत रडत असतात. मोठ्या व्यक्तीच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं डोकं दुखतं, कामात रस राहत नाही, स्वभाव चिडचिड होतो आणि त्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. अशा वेळी हा उपाय उपयोगी फायद्याचा ठरतो. अमावस्या किंवा पौर्णिमा यासारख्या ठराविक तिथीच्या जवळ आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात आणि काहींना अमावस्येच्या वेळी अस्वस्थ वाटतं, या कारणासाठीही ही दहीभाताचा हा उपाय केला जातो. या उपायामध्ये प्रत्येक वेळी काही बदल असतात आणि हे बदल तुम्हाला प्रत्येक कारणानुसार समजावून आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की दहीभात कसा तयार करायचा. दहीभात बनवण्यासाठी तुम्हाला तांदूळ लागतील. निवडलेले तांदूळ घ्यायचे. निवडलेले तांदूळ तुम्ही पाण्यात शिजवू शकता किंवा शिजवण्याआधी धुवून देखील घेऊ शकता. दोन्ही पद्धती अगदी योग्य आहेत. पाणी उकळवायला ठेवायचं, पण त्यामध्ये मीठ किंवा तेल अजिबात टाकायचं नाही. उकळत्या पाण्यात धुतलेले तांदूळ टाकायचे आणि अळणी भात शिजवून घ्यायचा. त्यात मीठ अजिबात टाकायचे नाही. भात शिजला की तो थोडासा थंड होऊन द्यायचा आणि मग या उपायासाठी आपण वापरू शकतो. मित्रांनो, तुम्ही थोडंसं आंबट दही जरी घेतलं तरी चालेल किंवा अगदी ताजं फ्रेश दही, आंबट नसलं तरी काही हरकत नाही. दह्यासाठी कोणताही कठोर नियम नाही. जर दहीभात पितरांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा असेल तर, पितरांच्या नावाने घास ठेवायचा असेल तर तो दहीभात तुम्ही पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर काढून ठेवू शकता. काही जण अमावस्येच्या दिवशी जेवायला बसतात आणि त्यावेळी ताटाभोवती पाणी फिरवून दही भाताचा एक घास काढून खाली जमिनीवर किंवा केळीच्या पानावर ठेवतात. हा घास पितरांच्या नावाने काढला जातो आणि नंतर कावळा, कुत्रा किंवा गाय अशा प्राण्यांना दिला जातो. जर तुम्हाला असा घास काढून ठेवायचा असेल तर एखादी प्लेट, पत्रावळ किंवा केळीचे पान वापरू शकता, ज्यावर ठेवलेला घास नंतर मुक्या प्राण्यांना देता येईल. तर तुम्हाला दहीभाताचा डायरेक्ट पितरांच्या नावाने वेगळा घास ठेवायचा असेल तर पत्रावळीवर किंवा भांड्यात घ्यायचा, त्यात दही मिसळून दहीभात तयार करून तो केळीच्या पानावर, पत्रावळीवर किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढायचा. जर काहीच उपलब्ध नसेल तर पेपरच्या पानावरही ठेवता येईल. तर हा दहीभात घराच्या छतावर ठेवायचा, जेणेकरून पक्षी खाऊ शकतील. पक्षी येत नसतील तर हा दहीभात मुंग्याच्या वारुळाजवळ ठेवता येतो. मित्रांनो, याचा उद्देश असा आहे की कोणत्याही मुक्या जीवाला हा दहीभात खायला मिळावा, ज्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला यामुळे शांती मिळते. मित्रांनो, पुढील उपायासाठी दहीभाताचा उपयोग कसा करायचा याबद्दल सांगते. तुम्हाला एक शेणाची गौरी घ्यायची आहे आणि ती पेटवायची आहे. ती चांगली पेटल्यावर त्यावर थोडासा गूळ, थोडंसं तूप, तयार केलेला दहीभात आणि तीन चार तुकडे शेवयाचे टाकायचे आहेत. त्यानंतर कडेने पाणी फिरवून पितरांचे स्मरण करून नमस्कार करायचा आहे. आगीच्या माध्यमातून हा सुवास तयार होतो, तो आपल्या पितरापर्यंत, पूर्वजापर्यंत पोहोचतो. हा उपाय पितरांसाठी खूप प्रभावी मानला जातो. वास्तुदोषासाठी दहीभात एका पुठ्ठ्याच्या किंवा भांड्यात घ्यायचा आणि चार भाग करायचे. नंतर घराच्या चारही कोपऱ्यांना बाहेर किंवा छतावर हा दहीभात शिंपडायचा आहे किंवा फेकायचा देखील म्हणजे फेकू शकता. ही पद्धत वास्तुदोष निवारण्यासाठी उपयोगी ठरते. तर मित्रांनो, हा उपाय खूप जुना आणि पारंपरिक आहे. तुमच्या घरातील वडीलधारी मंडळी म्हणजेच तुमचे आजी आजोबा पंजोबा ज्येष्ठ मंडळी देखील तुम्हाला सांगू शकतील की त्यांची आजी पणजी त्यांच्या सासूबाई अमावस्येला त्यांच्या काळात पण हा प्रभावी उपाय करत होते. तर भात बनवताना तुम्हाला भात बनवत असताना त्यामध्ये अजिबात मीठ टाकायचं नाही, अळणी भात बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही वास्तुदोषासाठी हा उपाय करत असाल तर घराच्या चारही कोपऱ्यात फेकून घ्या. घरात आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा आणि नंतर घरातील देवघरामध्ये जाऊन देवी देवतांचे दर्शन घ्या. त्यांच्यासमोर प्रार्थना करा की घरातील सर्व अडचणी दोष दूर व्हावेत. वास्तुदोषासाठी हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. मात्र जर तुम्हाला चांगली वेळ हवी असेल तर दिवा लागण्याच्या वेळेस म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस संध्याकाळी उपाय करणं अधिक परिणामकारक म्हणजेच फायदेशीर ठरू शकतं. आतापर्यंत मी तुम्हाला पितृदोष आणि वास्तुदोषासाठी दहीभाताचा उपाय कसा करायचा ते सांगितलं. आता मी तुम्हाला दृष्ट लागलेल्या व्यक्तींसाठी, मुलांसाठी हा उपाय कसा करायचा ते सांगते. जर तुमच्या घरातील लहान मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना वाईट नजर लागली असेल, त्यामुळे त्यांचं वागणं बोलणं बदललं असेल तर हा उपाय उपयोगी ठरतो. हा उपाय लहान मुलं जेवत नसतील, खूप चिडचिड करत असतील, सतत रडारड करत असतील, रडत असतील, त्यांचं वागणं सुधारावं आणि त्यांची रडारड कमी व्हावी, सर्व दोष दूर व्हावे यासाठी अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. जर मोठ्या व्यक्तीच्या कामामध्ये अडथळे येत असतील तर हा प्रभावी उपाय अत्यंत फायदेशीर ठरतो. मित्रांनो, दृष्ट काढण्यासाठी आधी तयार केलेला भात व्यवस्थित थंड होऊ द्या. थंड झालेल्या भातामध्ये दही मिक्स करून एका भांड्यात काढा. तुमच्या लहान बाळाची किंवा मोठ्या व्यक्तीची दृष्ट काढायची आहे त्यांना आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसवा. जर मुख्य दरवाजाजवळ बसवणं शक्य नसेल तर घरातील इतर कोणत्याही जागेवर जेथे तुम्हाला सोयीचं वाटेल, जेथे करता येईल त्यांना तेथे बसवू शकता. कधी दृष्ट काढायची असते तेव्हा त्या व्यक्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसवण्याची पद्धत आहे. तरीही जसं तुम्हाला सोयीला वाटेल तसं करू शकता. त्या व्यक्तीला उंबरठ्यावर किंवा मोकळ्या जागेवर बसवल्यानंतर तुम्ही त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा दही भात उतरवू शकता. उतारा करताना नेहमी सुलट दिशेने ओवाळण्याऐवजी उलट्या दिशेने ओवाळायचं असतं. मित्रांनो, यासाठी दहीभाताचा भांडं हातात घेऊन उलट्या दिशेने त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळा. यालाच उतारा करणं असं म्हणतात. हा उतारा केलेला दहीभात कोणालाही खायला अजिबात देऊ नका. पितरांसाठी बनवलेला दहीभात नैवेद्यासाठी वापरला जाऊ शकतो आणि नंतर त्यात थोडंसं मीठ मिसळून प्रसाद म्हणून देखील खाल्ला तरी देखील चालतो. पितृश्राद्धामध्ये पितरांच्या नावाने केलेलं अन्न आपण खातो, त्यामुळे जर दहीभात उरला असेल तर त्याला थोडंसं तेल, मीठ, जिरी, मोहरी, मिरची, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता याचा तडका देऊन आपण तो खाण्यासाठी वापरू शकता. परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा, नकारात्मक ऊर्जेचा उतारा केलेला दहीभात कोणत्याही परिस्थितीत खाल्ला जाऊ नये. उतारा करताना मनात प्रार्थना करायची आहे की ज्या व्यक्तीला दृष्ट लागली आहे ती दूर होऊ दे आणि तिच्या मागचे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ दे. उतारा झाल्यानंतर तो दहीभात अशा ठिकाणी टाकायचा आहे जिथे कोणाचाही पाय पडणार नाही. जमिनीवरचे जीवजंतू आणि प्राणी खाऊ शकतील, त्यामुळे त्यांना खाण्यास काही हरकत नाही. मात्र तो अशा ठिकाणी ठेवला पाहिजे जिथे तो पायाखाली तुडवला जाणार नाही. तसेच घरात त्या दहीभाताचा एकही अंश राहू देऊ नका. जर अमावस्या आणि पौर्णिमेला मन सैरभैर होत असेल, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, वाद विवाद भांडण होत असतील तर त्यासाठी दहीभाताचा उपाय केला जाऊ शकतो. यासाठी दहीभात व्यवस्थित मिक्स करून एका केळीच्या पानावर किंवा अन्नपदार्थासाठी न लागणाऱ्या वापरल्या जाणाऱ्या भांड्यामध्ये भरून ठेवा. अमावस्येच्या रात्री झोपण्याआधी तो भात बाथरूमच्या खिडकीवर, भिंतीजवळ किंवा जिथे सांडपाणी जात नाही अशा ठिकाणी दहीभात ठेवा. सकाळी उठल्यानंतर त्या भांड्याला उचलून निर्जन ठिकाणी घेऊन जा, जिथे तो कुणाच्या नजरेस पडणार नाही, कुणाचा पाय तेथे पडणार नाही किंवा लागणार नाही. तो दहीभात अशा ठिकाणी टाकून द्या. घरात परत आल्यावर जर आंघोळ केलेली नसेल तर आंघोळ करा. जर आंघोळ करण्याआधीच म्हणजेच आंघोळ अगोदरच झालेली असेल तर हातपाय धुवायला विसरू नका. नंतर तुमच्या कामाला लागू शकता. मित्रांनो, हा उपाय जर तुम्ही पितृदोषासाठी करत असाल तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद कायम राहावा आणि त्यांची नाराजी दूर व्हावी या उद्देशाने केला जातो. आपल्यावरती प्रसन्न असलेले आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर आपल्याला कोणत्याही कामात अडथळा येऊ देत नाही. म्हणूनच बरेच जण देवाच्या कोपाप्रमाणेच आपल्या पितरांच्या आत्म्याला शांत ठेवण्यालाही तेवढंच महत्त्व देतात. त्यामुळे हा दही भात अशा ठिकाणी ठेवावा जेथे कावळे, कुत्रे किंवा इतर प्राणी, मुके पक्षी ते खाऊ शकतील. तुमच्या घराला खरोखरच पितृदोष असेल तर तुमचे पित्र जर तुमच्यावरती खरंच नाराज असतील तर तो दहीभात थोडा का होईना प्राणी किंवा पक्षी नक्कीच खातील मित्रांनो. परंतु जर पितृदोष नसेल आणि पितरांच्या संबंधित कोणतीही चूक झालेली नसेल तर त्या दहीभाताला तोंड लावायला कोणीही पशु पक्षी येणार नाही. हा अनुभव तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्हाला असं वाटलं की आजूबाजूला प्राणी आणि पक्षी असूनही त्यांनी दहीभात खाल्ला नाही तर याचा अर्थ तुमच्या घराला पितृदोष नाही. अशा वेळी तुम्हाला हा उपाय पुन्हा पुन्हा करण्याची आवश्यकता म्हणजे गरजच नाही. मात्र दर अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ नैवेद्य दाखवण्याचा नियम म्हणून तुम्ही पितरांच्या फोटोसमोर दहीभात घेऊ शकता. दहीभात गाईला, कुत्र्याला किंवा कावळ्याला दिला तरी चालतं. सामान्यतः हा नैवेद्य ठेवतो आणि प्राणी पक्ष्यांनी तो खावा अशी आपली अपेक्षा आपण करतो. परंतु या प्रकरणात तुम्ही स्वतःहून प्राण्यांना तो दहीभात खायला दिला तरी हरकत नाही. तर तुम्ही हा उपाय मौनी अमावस्येला जरूर करावा आणि मग तुम्ही कोणत्याही अकरा अमावस्येला देखील हा उपाय करू शकता. जर तुम्हाला हा उपाय कायमस्वरूपी करायचा असेल तर तसे देखील तुम्ही करता येईल किंवा करू शकता. दृष्ट काढण्यासाठी दहीभाताचा उतारा करताना पहिल्या प्रयत्नात फरक जाणवला नाही तर अमावस्येला हा उपाय करत राहा. मधल्या एखाद्या अमावस्येला तुम्हाला चांगला परिणाम दिसून आला तरीही अकरा अमावस्या पूर्ण होईपर्यंत नित्यनेमाने हा उपाय करा. बऱ्याच जणांना अनुभव आहे की पहिल्याच वेळेस परिणाम दिसला, मात्र नाही दिसला तर अकरा वेळा हा उपाय करावा लागतो. वास्तुदोषासाठी सांगितलेला उपाय जसे की बाथरूमच्या खिडकीवर सांडपाण्याच्या ठिकाणी दहीभात ठेवणे, तेही लाभ मिळेपर्यंत अकरा अमावस्यापर्यंत हा उपाय करावा. तर मित्रांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी हा प्रभावी उपाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. उपयुक्त व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्ही माझा एकही व्हिडिओ पाहायला चुकणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी, जय श्रीराम. धन्यवाद.